yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. आमदारांच्या जाहिरातींमधून तुतारी आणि sharad pawar गायब.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur जिल्ह्यात राष्ट्रवादी sharad pawar गटाचे चार आमदार निवडून आले आहेत. मात्र या चारही आमदारांच्या चार वेगवेगळ्या तऱ्हा पाहायला मिळत आहेत. माढा मतदारसंघाचे abhijit patil, माळशिरस मतदारसंघातून उत्तम जानकर, करमाळा मतदारसंघातून नारायण आबा पाटील आणि मोहोळ मतदारसंघातून raju khare हे तुतारीच्या चिन्हावर sharad pawar गटातून आमदार झाले. मात्र या चारही आमदारांचा दुसऱ्याच पक्षाकडे कल दिसत आहे. माढ्याचे आमदार abhijit patil यांचा आज वाढदिवस. त्यांच्या जाहिरातीमधून sharad pawar यांचा फोटो गायब आहे. तसेच पक्षाचे तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह देखील गायब आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर abhijit patil यांनी कधी फडणवीस तर कधी sharad pawar यांचा हात पकडला. अखेर ते sharad pawar गटातून आमदार झाले. मात्र त्यांची धडसोड वृत्ती अजूनही कायम आहे. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याला तीनशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचे थक हमीचे कर्ज मंजूर केल्यामुळे त्यांचे फडणवीस यांच्यावर अधिक प्रेम आहे. त्यामुळे ते फार काळ sharad pawar गटात राहतील असे दिसत नाहीये. मोहोळचे आमदार raju khare हे वारंवार एकनाथ शिंदे यांचे कौतुक करतायत, त्यांच्या जाहिराती देखील देतायत, त्यांच्या व्यासपीठावरही जातात. त्यामुळे त्यांची मनस्थिती देखील sharad pawar गटात नाही. माळशिरसचे आमदार उत्तम जानकर आणि करमाळ्याचे आमदार नारायण आबा पाटील यांनीही जास्त प्रभाव पाडला नाही. शिवाय धैर्यशील मोहिते पाटील sharad pawar गटातून खासदार झाले. रणजितसिंह मोहिते पाटील अजून भाजपमध्ये आहेत. त्यामुळे मोहिते पाटील शरद पवारांचे की भाजपचे हे अजून तळ्यात मळ्यात आहे. त्यामुळे sharad pawar गटाचे चार आमदार आणि धैर्यशील मोहिते पाटील यांच्या रूपाने एक खासदार असताना देखील त्यांची जिल्ह्यातील पक्षाची बांधणी खिळखिळी होऊ लागली आहे. आमदार abhijit patil यांच्या वाढदिवसानिमित्त आज हे पुन्हा अधोरेखित झाले हे नक्की. Solapur महापालिकेच्या प्रसूतीगृहात येणाऱ्या रुग्णांना श्रेयस नर्सिंग होमला पाठवणाऱ्या पन्नास आशा वर्कर्स यांच्यावर लवकरच होणार निलंबनाची कारवाई. Solapur विद्यापीठाची स्थापना होऊन आज झाली एकवीस वर्ष. परीक्षा सुरळीतपणे घेण्यास आणि नाव कमवण्यात अजूनही Solapur विद्यापीठ कोसो दूर. Solapur झेडपीच्या आरोग्य विभागाने महापालिका, नगरपालिका आणि जिल्हा परिषद हद्दीतील एक हजार चारशे एकतीस रुग्णालयांची केली तपासणी. तीनशे चार रुग्णालयांना पाठवण्यात आल्या नोटिसा. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले यांची माहिती.
Solapur महापालिकेने अवंतीनगर येथील रेल्वे अंडरब्रिजच्या अप्रोच रोडचे काम न केल्यामुळे दमानीनगरचा रेल्वे ब्रिज पाडण्यासाठी होणार विरोध. Solapur महसूल प्रशासनातील विविध अधिकाऱ्यांनी मनमानी पद्धतीने महा ई सेवा केंद्रांना मंजुरी दिल्यामुळे आमदार विजयकुमार देशमुख यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली तक्रार. केंद्राचे वाटप थांबले.
चौदावे पुण्यस्मरण श्रद्धेय सुभाष रावजी शहा, संस्थापक चेअरमन, प्रिसिजन कॅमशाफ्ट्स लिमिटेड. जन्म चौदा नोव्हेंबर एकोणीसशे छत्तीस, मृत्यू एक ऑगस्ट दोन हजार अकरा. तुम्ही आमची ऊर्जा, तुम्ही आमची प्रेरणा, तुम्ही आमची शक्ती, तुम्ही आमची स्फूर्ती. प्रिसिजन परिवार.
ह्युंदाईच्या सर्वाधिक कार विक्री करणारे सोमाणी ह्युंदाई आता आपल्या सोलापुरात. क्रेटा, व्हेन्यू, अल्कायझर कार पेट्रोल आणि डिझेलमध्ये उपलब्ध. सर्वाधिक विक्री झालेली क्रेटा पेट्रोल, डिझेल याशिवाय आता इलेक्ट्रिकमध्ये. Exter, Aura, Grand i ten Nios गाड्या सी एन जीमध्ये आणि तेही झिरो डाऊन पेमेंटमध्ये उपलब्ध. सोमाणी ह्युंदाईला आजच भेट देऊन आपल्या स्वप्नातील कार बुक करा. भव्य अशा प्रशस्त शोरूमला आजच भेट द्या. पत्ता सोमाणी ह्युंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क nine double two five one seven nine three double zero. Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
Solapur ग्रामीण पोलीस दलातील सहाय्यक पोलीस निरीक्षक सदाशिव देशमुख यांना राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते देण्यात आले पोलीस शौर्य पदक. Solapur शहरातील मोदीखाना परिसरात कमलापुरे आणि जंगडेकर यांच्यात हाणामारी झाल्यामुळे तेरा जणांविरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल. सोलापुरातील रंगभवन सभागृहात रविवारी दिनांक तीन ऑगस्ट रोजी होणार Solapur कृषी विभाग आत्मा आणि महादेश फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या वतीने महाआंबा कार्यशाळा. Solapur सिद्धेश्वर पेठेत असलेल्या मार्कंडेय मंदिरात रथोत्सव मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर आजपासून आठ ऑगस्टपर्यंत सुरू होणार तेलुगूतून प्रवचने आणि कीर्तने. राष्ट्रवादी sharad pawar गटाचे जिल्हाध्यक्ष बळीराम काका साठे यांच्यानंतर आता शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे Solapur जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजीराव सावंत यांनीही राजीनामा देऊन अवलंबले एकनाथ शिंदे यांच्यावर दबाव तंत्र.
शेतकऱ्यांची तब्बल अडतीस कोटी रुपयांची ऊस बिलाची रक्कम थकवल्याप्रकरणी दक्षिण सोलापुरातील जय हिंद शुगर आणि गोकुळ शुगर या कारखान्यांची यंत्रे तहसीलदारांनी केली सील. गृह विभागाने राज्यातील पासष्ट वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या केल्या बदल्या. सोलापुरातील पोलीस उपअधीक्षक विजयालक्ष्मी कुरी यांची पुण्याला तर पंढरपूरचे पोलीस उपअधीक्षक अर्जुन भोसले यांची पुण्यात अँटी करप्शनला बदली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांशी साधला संवाद. अलमट्टीची उंची वाढवू नका अशी केली विनंती. दोन हजार सहाच्या मुंबई बॉम्बस्फोटातील सर्व आरोपी निर्दोष सुटल्यानंतर आता दोन हजार आठ मधील मालेगाव बॉम्बस्फोटातील आरोपीही निर्दोष. त्यामुळे मुंबईतील आणि मालेगावमधील बॉम्बस्फोट कोणी केला हे शोधण्यात पोलीस यंत्रणांना अपयश.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स सर्व प्रकारच्या नामांकित कंपनीचे प्लायवूड होलसेल दरात. Century plywood, Wigwam plywood, Tribeca plywood, Action Tisa, Bailo, H D H R M, M D F आदी नामांकित कंपन्यांचे प्लायवूड तेही पाच वर्षापासून लाईफ टाईम वॉरंटीसह होलसेलमध्ये मिळण्याचे एकमेव ठिकाण लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन डब्ल्यू आय टी college समोर, Solapur. मोबाईल पंच्याण्णव अकरा सत्याऐंशी नव्याण्णव सदुसष्ट. विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.
मालेगावच्या निकालानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, आतंकवाद कधीही भगवा नव्हता आणि यापुढेही नसेल. तर खासदार ओवेसी म्हणाले, मुंबई बॉम्बस्फोटाप्रमाणे आता राज्य सरकार मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी सुप्रीम कोर्टात दाद मागेल का? रमी खेळणाऱ्या माणिकराव कोकाटेंना क्रीडा खाते तर त्यांचे कृषी खाते दत्ता भरणेंकडे. मुख्यमंत्री अजित पवार तटकरेंच्या चर्चेनंतर निर्णय. आजपासून एकोणीस किलोचा व्यावसायिक गॅस सिलेंडर साडे चौतीस रुपयांनी स्वस्त. विमान प्रवास महागण्याची शक्यता. आजपासून नवीन युपीआय नियम लागू. राज्यात खासगी मेडिकलचा ईडब्ल्यूएस कोटा रद्द, राज्य सरकारचा निर्णय. केंद्र संबंधित परिषदांनी विद्यमान जागा वाढवल्या तरच कोटा होणार लागू. गणेशोत्सवावरील कालमर्यादेची बंधने शिथिल व्हावी यासाठी न्यायालयात बाजू मांडू, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची ग्वाही.
Kia, movement that inspires.
संत ज्ञानेश्वर महाराजांचा सातशे पन्नासावा जन्मोत्सव सोहळा पंधरा ऑगस्ट रोजी साजरा केला जाणार. समाधी मंदिरावर बसवला जाणार सोन्याचा कळस. राज्य आणि जिल्हास्तरावर एकतीस ऑगस्ट हा दिवस भटके विमुक्त दिन म्हणून साजरा केला जाणार. मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांची माहिती. आजपासून राज्यभर सुरू झाला महसूल सप्ताह. शासकीय जमिनीवरील अतिक्रमणे काढण्यासह महसूल विभागाला देण्यात आला सात सूत्री कार्यक्रम. छत्रपती संभाजीनगर ते परभणी रेल्वे मार्गाच्या दुहेरीकरणासाठी आणि नागपूर ते इटारसी दरम्यान चौथ्या रेल्वे मार्गाच्या उभारणीसाठी केंद्रीय मंत्रिमंडळाने अकरा हजार एकोणसाठ कोटी रुपयाला दिली मंजुरी. पंतप्रधान विकसित भारत रोजगार योजना आजपासून लागू. फ्रेशर्सना नोकऱ्या देऊन कंपनीला फायदा. साडेतीन कोटी नोकऱ्या निर्माण करण्याचे लक्ष्य.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.